La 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 la.
Rahul, Rahul.
तन के साथ मन को जगाओ we guard water heaters के संग। We guard.
नमस्कार, तुम्ही लोकमत पाहताय, मी Ashvin Mahajan. आज जळगावमध्ये एक मोठा रेल्वे अपघात झाला आणि त्या अपघातात आपल्याला माहिती आहे की अनेक लोक हे रस्त्यावर म्हणजे पटरीवर उतरले होते ट्रेनमधून आणि त्यानंतर पटरीवर एक दुसरी ट्रेन आली आणि त्या अपघातात अनेक जण मृत्युमुखी पडलेत, अनेक जण जखमी झालेत. आणि आजच्या महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपण त्याविषयी चर्चा करणार आहोत की हा नेमका अपघात झाला कसा, नेमकं तिथे काय घडलं आणि एकूणच हा अपघात इतका भीषण का मानला जातोय. आपल्याला माहिती आहे की जी सुरुवातीची माहिती समोर आली होती की एक pushpak express नावाची ट्रेन जी लखनौ ते मुंबई चालते, साधारणतः दीड हजार किलोमीटर ही ट्रेन प्रवास करते, बावीस तास प्रवासी त्या ट्रेनमध्ये असतात आणि त्यानंतर लखनौवरून ती मुंबईला पोहोचते. साधारण गोष्ट आपल्याला माहिती आहे की जेव्हा मुंबईहून उत्तर भारताकडे जाणाऱ्या काही ट्रेन्स असतात, विशेषतः उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, या ज्या ट्रेन्स असतात त्या खचाखच भरलेल्या असतात. अगदी जनरल डब्बा भरलेला असतो, रिझर्वेशन डब्यातही अनेक लोक प्रवास करतात. सुट्ट्यांच्या काळांमध्ये आपल्याला पाहायला मिळालं की एसी डब्यात सुद्धा सामान्य प्रवासी प्रवास करतात, अशी ही ट्रेन भरलेली असते. आणि अशीच ही ट्रेन सुद्धा जेव्हा व्हिज्युअल समोर आले तेव्हा जाणवलं की खचाखच भरलेली होती, अगदी दरवाजामध्ये सुद्धा माणसं बसलेली होती. तीच ट्रेन जेव्हा पाचोऱ्याजवळ आली, साधारणतः दुपारच्या वेळेत चारच्या आसपास, तीन ते चारच्या दरम्यान ही ट्रेन आली असेल, तर तिथे जे दरवाजात काही लोक बसले होते त्यांना रेल्वे आणि चाक, जे ट्रेनचं चाक असतं त्या दरम्यान आगीचे कुठेतरी ठिणग्या उडालेल्या दिसल्या आणि त्यानंतर त्यांनी कुठेतरी आवाज केला की बाबा आग लागली, आग लागली. त्यानंतर काही लोकांनी ट्रेनची चैन खेचली, चैन खेचल्यानंतर ब्रेक दाबला गेला, त्यानंतर पुन्हा घर्षण झालं आणि पुन्हा ठिणग्या उडाल्या आणि कुठेतरी हीच अफवा पसरली की आग लागलेली आहे. ट्रेनची चैन खेचली गेली, त्यात जे प्रवासी बसलेले होते, जनरल डब्यात खचाखच प्रवासी भरलेले होते, जसं मिळेल तसं प्रवासींनी उड्या मारल्या, अगदी ट्रेनच्या दोन्ही बाजूनी प्रवाशांनी उड्या मारल्या. पण एका बाजूला जे प्रवासी उतरलेले होते, मोठ्या संख्येने ते उतरलेले होते. त्यानंतर एक व्हिडिओ सुद्धा समोर आला आहे की काही रेल्वेचे अधिकारी असतील किंवा ट्रेनमधले जे कर्मचारी असतील त्यांनी येऊन तिथे तपासणी केली. तपासणी सुरू होती की बाबा खालून खरंच काही आग लागली की स्पार्क कशामुळे झालाय, आणि या दरम्यानच प्रवासी खाली उतरून थांबलेले होते. तिथे आपण पाहतोय व्हिज्युअल्स मध्ये की तिथे एक ब्रिज सुद्धा आहे, साधारणतः ओढा किंवा नाला असेल किंवा एक छोटी नदी सुद्धा असेल, त्या त्या ब्रिज ब्रिजवर काही लोक थांबलेले दिसत आहेत आणि ब्रिजमुळे दोन ट्रॅकमध्ये अंतरही वाढलेलं आहे, कारण की ब्रिज किंवा काही स्टेशन आलं की दोन ट्रॅक मधलं अंतरही वाढतं आणि तसंच तिथे दिसतंय. आणि काही लोक पलीकडे जी पटरी होती त्या पटरीवर जाऊन, ट्रॅकवर जाऊन बसलेले सुद्धा व्हिज्युअल्स मध्ये पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने लोक उतरून ट्रॅकवर जाऊन बसले होते, कारण की अनेकांना माहिती होतं की आग लागली असेल किंवा जर काही बिघाड झाला असेल तर वेळ जाईल किंवा आग लागली असेल तर जवळ थांबणं चुकीचं आहे. त्यानंतर लोक त्या पलीकडच्या पटरीवर जाऊन बसलेले दिसले आणि त्याच वेळी अचानक कर्नाटक एक्सप्रेस जी बंगळुरूवरून दिल्लीला जाते, तिचाही प्रवास दोन हजार किलोमीटरचा असतो, साधारणतः तीस तास ती ट्रेन प्रवास करते. ती ट्रेन ही पलीकडच्या पटरीवरून जात असतानाच अचानकपणे अनेकांना कळण्याच्या आत किंवा अनेकांना कळलंही असेल की एक ट्रेन येते, हॉर्न देते, त्या ट्रेनचं त्या त्यांना ती ट्रेन दिसते, त्या ट्रेन समोर काही लोक धावपळ झाल्यानंतर ही अडकले. अनेक लोक वाचले कारण की धावपळ झाली, ट्रेन आल्याचं कळलं, लोक त्या पटरीपासून बाजू झाले, पण अनेकांना कळण्याच्या आत त्या ट्रेननी त्यांना चिरडलं. आणि जो आकडा समोर येतोय तो सध्याचा आकडा अकरा आहे. अकरा लोक त्यात मृत्युमुखी पडलेत. साधारणतः पाच ते सहा लोक गंभीर जखमी असल्याचं सांगितलं जात आहे. अद्याप तरी अधिकृत आकडा आलेला नाहीये की जखमी अधिक आहेत की जखमींमध्येही काही मृत्यू झालेत, त्यात अजूनही समोर आलेलं नाहीये. पण जळगाव जिल्हा रुग्णालयात त्यांना आणलं जात आहे, डेड बॉडीज आणल्या जात आहेत. बहुतांश लोक हे उत्तर भारतातून मुंबईत येत होते, त्यापैकीच हे प्रवासी असावेत. त्यानंतर अनेक प्रतिक्रिया आल्या, राजकीय प्रतिक्रिया आल्या, राजकारण देखील सुरू झालं. पण चर्चा ही रंगली की अफवा होती की खरंच आग लागली. सध्या तरी असंच दिसतंय की ही अफवा होती, कुठेतरी आगीच्या ठिणग्या उडाल्या. आपण पाहतो की मुंबईत सुद्धा आपण प्रवास करतो किंवा कुठेही रेल्वेचा प्रवास करत असताना अचानक वरच्या तारांना कधीतरी स्पार्क होतो किंवा मोठा आवाज होतो किंवा ट्रेन आणि पटरीचं चाक आहे त्याच्या घर्षणामुळे ठिणग्या उडतात. तसंच काहीसं हे झालं की ट्रेन त्यानंतर त्या ट्रेनने प्रवासही केला, ती ट्रेन पुढेही गेली, पुढच्या स्टेशनवर जाऊन थांबली सुद्धा. त्यामुळे आग लागली ही शक्यता किंवा ही अफवाच होती असंच समोर येत आहे. पण एका अफवेमुळं काही लोकांचा जीव गेलाय, लोक पाहिजे तसे खाली उतरलेत आणि याच घटनेमुळे अकरा लोकांचा मृत्यू झालेला आहे. अनेकांवर शोककळा पसरली आहे. त्यानंतर सरकारकडून देवेंद्र फडणवीसांनी माहिती दिली की आम्ही जे काही मृत्युमुखी आहेत त्यांना पाच पाच लाखांची मदत करू, जे काही उपचार जखमींवर सुरू आहेत ते देखील मोफत केले जातील असं सांगितलं जात आहे. राजकीय प्रतिक्रिया येत आहेत, दिल्लीतून देखील माहिती घेतली जाते की अपघात नक्की कसा झाला. पण एक नक्की आहे की जर पटऱ्या या दोन शेजारी शेजारी असत्या, लोक तिथे शेजारी उभे होते, जर त्या पटऱ्या शेजारी शेजारी असत्या आणि दुसरी ट्रेन आली असती तर हा मोठा अपघात झाला असता असंही बोललं जात आहे. पण हा अपघात भीषण याच दृष्टीने आहे की एक साधी अफवा पसरत पसरते, शेकडो लोक त्या डब्यात असतात, ते खाली उतरतात आणि दुसरी ट्रेन येते आणि ती त्यांना चिरडून जाते. हा खरंच एक भीषण अपघात आहे. आपल्यासोबत प्रशांत भदाने आपले प्रतिनिधी आहेत जळगावचे. प्रशांत, काय परिस्थिती आहे तिथली? अकरा लोक मृत्युमुखी पडल्याची माहिती येते, जखमी झालेल्यांची माहिती समोर येते. नेमकं तिथे काय घडलं होतं, तिथली परिस्थिती काय होती, तिथे कोण कोण गेले आणि प्रशासन याचा तपास कसं करतंय?
निश्चितच अश्विन, जर आपण या घटनेची आता जी ताजी माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे, म्हणजे प्रशासनाकडून जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे त्यानुसार अकरा लोकांचा या घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय आणि चौदा ते पंधरा लोक या घटनेमध्ये जखमी झालेले आहेत. त्यात गंभीर जखमींचा जो आकडा आहे तो चार ते पाच सांगितला जातोय आणि हे गंभीर जखमी असलेले जे काही प्रवासी आहेत त्यांना आता जळगावला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात आणण्यात आलंय, त्यांच्यावर उपचार केले जात आहेत. त्या ठिकाणी ज्या अकरा लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला म्हणजे रेल्वेने त्यांना चिरडल्यामुळे मृतदेहांचं जी परिस्थिती होती ती अतिशय विदारक होती. त्यामुळे मृतदेह आयडेंटिफाय करणं तेवढं सहज प्रशासनाला शक्य होणार नाहीये. त्यामुळे आहे त्या परिस्थितीमध्ये घटनास्थळावरून जे मृतदेह आहेत ते जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात आणण्यात आलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या मृत असलेल्या प्रवाशांची ओळख पटवण्याचं मोठं आव्हान जे आहे ते रेल्वे प्रशासनासोबतच पोलीस आणि जिल्हा प्रशासनासमोर असणार आहे. आणि जसं की तू सुरुवातीला ब्रीफ केलंस की pushpak express ही लखनौवरून मुंबईच्या दिशेने जात होती, म्हणजे साधारणतः खचाखच भरलेली ही एक्सप्रेस होती आणि ज्या पद्धतीने या घटनेत जे प्रवासी मृत झालेले आहेत किंवा जखमी आहेत ते जनरल बोगीमध्ये प्रवास करणारे प्रवासी होते. या घटनेचं सुरुवातीला जे कारण समोर आलं म्हणजे जी अफवा होती की रेल्वेच्या बोगीमध्ये आग लागली आणि त्यानंतर प्रवाशांनी उड्या टाकल्या, दुसऱ्या विरुद्ध दिशेने येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने प्रवाशांना उडवलं, काही चिरडले गेले, काही गंभीर जखमी झाले. परंतु रेल्वे प्रशासनाने या घटनेसंदर्भात सेंट्रल रेल्वेचे जे पी आर ओ आहेत त्यांच्याकडून जी माहिती देण्यात आली की या ट्रेनची म्हणजे पुष्पक एक्सप्रेसची चेन पुलिंग म्हणजे चेन खिचण्यात आली, त्यानंतर एक्सप्रेस थांबलेली होती आणि त्यानंतर एक्सप्रेस थांबल्यानंतर काही प्रवासी जे होते ते शेजारच्या ट्रॅकवर जाऊन बसलेले होते, काही प्रवासी दोन्ही ट्रॅकच्या मध्ये उभे होते. आणि ज्यावेळेस कर्नाटक एक्सप्रेस ही सुपरफास्ट एक्सप्रेस मानली जाते ती प्रचंड वेगात होती. pushpak express ज्या ठिकाणी थांबलेली होती ते रेल्वे स्टेशनचा तो परिसर नव्हता, म्हणजे जळगावपासून साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर हे घटनास्थळ आहे आणि हा जंगलाचा म्हणजे आजूबाजूला शेती असलेला परिसर आहे. त्यामुळे साहजिकच जे प्रवास करणारे प्रवासी होते ते रिलॅक्सेशन म्हणून बाजूच्या ट्रॅकवर जाऊन ते बसलेले होते, काही प्रवासी उभे होते आणि विरुद्ध ट्रॅकवरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसचा वेग जास्त असल्यामुळे ड्रायव्हरने जर हॉर्न जरी दिलेला असला तरी त्या प्रवाशांमध्ये थोडी धांदल उडाली. काही प्रवासी ट्रेनमध्ये चढण्याच्या गडबडीत होते, त्यामुळे काहींना चढता आलं नाही. तर एकूणच हा अपघात किती भीषण असू शकतो याची कल्पना आपल्याला या साऱ्या वातावरणावरून येते. परंतु हा अपघात नेमका अ, कशामुळे झाला याचं आता एक अ, तांत्रिक कारण जे अ, भाजपचे माजी खासदार होते उन्मेष पाटील, आता सध्या ते ठाकरे गटात आहेत, त्यांनी या घटनेसंदर्भात एक अ, माहिती अ, दिली. म्हणजे रेल्वेच्या पी आर कडून जी माहिती देण्यात आली त्यात म्हणण्यात आलं की अ, चेन पुलिंग नंतर ही ट्रेन थांबलेली होती. परंतु उन्मेष पाटील असं म्हणताय की या अपघाताचं जर तांत्रिक कारण अ, आपण शोधण्याचा प्रयत्न केला तर उन्मेष पाटलांच्या म्हणण्यानुसार अ, जळगाव ते मुंबई, अ, जळगाव ते मनमाड जी अ, रेल्वेची लाईन आहे सद्यस्थितीमध्ये अ, अप आणि डाऊन असे दोन ट्रॅक त्या ठिकाणी आहेत आणि आता तिसऱ्या लाईनचं काम चालू आहे. म्हणजे साधारणतः अ, चार ते पाच वर्षांपासून तिसऱ्या रेल्वे लाईनचं काम प्रगतीपथावर आहे. आणि हा जो परिसर आहे म्हणजे जळगावपासून साधारणतः चाळीस पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर भूसंपादनाचं आणि अ, रेल्वे ट्रॅकचं जे काम आहे ते संथ गतीने सुरू असल्याचा आरोप उन्मेष पाटलांनी केला. आणि त्यामुळे हे काम सुरू असल्यामुळे अ, लखनौहून मुंबईच्या दिशेने जाणारी pushpak express ज्या ट्रॅकवरून जात होती त्या ठिकाणी ब्लॉक घेण्यात आलेला होता. आणि अ, कॉशन ऑर्डर म्हणजे जर अ, अ, रेल्वे ट्रॅकवर काही काम सुरू असेल तर त्याची कल्पना ही रेल्वेच्या अ, चालकाला दिली जाते आणि कॉशन ऑर्डर म्हणून ती ट्रेन थांबवली जाते. जनरली ही कॉशन ऑर्डर एखाद्या रेल्वे स्टेशनवर घेतली जाते जेणेकरून अ, अपघात होऊ नये. जसा हा अपघात झाला, रेल्वे जर अ, रेल्वे स्टेशन व्यतिरिक्त कुठं ट्रॅकवर थांबली तर प्रवासी खाली उतरतात, ट्रॅकवर जातात. त्यामुळे कॉशन ऑर्डर दिल्यानंतर ट्रेन ही स्टेशनवर थांबवली जावी असा एक अ, नियम आहे. परंतु या ठिकाणी काही तांत्रिक अडचणी आल्या असतील त्यामुळे कॉशन ऑर्डर ही परधाडे स्टेशन म्हणजे अ, पाचोरा रेल्वे स्टेशन आणि परधाडे रेल्वे स्टेशनच्या मध्ये देण्यात आली आणि त्यामुळे ही ट्रेन थांबली होती असा उन्मेष पाटलांनी आरोप केलाय. आता नेमकं अ, ही वस्तुस्थिती जर असेल तर ही फार गंभीर बाब म्हणावी लागेल, कारण या ठिकाणी अ, मोठी म्हणजे कम्युनिकेशन गॅप असल्यामुळे हा सारा अ, अपघाताचा भीषण अपघाताचा प्रकार घडल्याचा आरोप उन्मेष पाटलांनी केलाय. त्या दिशेने देखील अ, रेल्वेचे अधिकारी या पुढच्या काळामध्ये तपास करतीलच, पण रेल्वेकडून या अपघाताचं जे प्रमुख कारण देण्यात आलं की अ, चेन पुलिंग झाल्यामुळेच ही ट्रेन थांबलेली होती आणि त्यानंतर अ, ट्रेन ज्या वेळेस अ, चेन पुलिंग होते म्हणजे ट्रेनचा एक विशिष्ट स्पीड असतो आणि चेन पुलिंग झाल्यानंतर ती ट्रेन तातडीने थांबते, त्यामुळे कदाचित अ, रेल्वे ट्रॅक आणि अ, अ, ट्रेनच्या चाकांमध्ये घर्षण होऊन ठिणग्या उडाल्या, काही अ, धूर त्या ठिकाणी निघाला आणि कदाचित जे अ, अ, जनरल बोगीतले प्रवासी असतात, जनरल बोगी खचाखच भरलेली असते, त्यामुळे काही प्रवासी जे आहेत ते दरवाज्यात बसून देखील प्रवास करतात, त्यांना हा धूर दिसला असावा, त्यांनी आग आग असा आवाज दिल्यानंतर एकंदरीतच पूर्ण बोगीमध्ये जी आहे ती खळबळ उडाली असेल, काहींनी उड्या टाकल्या असतील, त्यातून हा अपघात घडला असं अ, प्रथमदर्शनी या साऱ्या अपघाताचं कारण अ, समोर येतंय. अपघातासंदर्भात आता जी माहिती आहे ती अकरा अ, जणांचे मृत्यू या ठिकाणी झाल्याचं प्रशासनाने कन्फर्म केलेलं आहे. मृतांचा हा जो आकडा आहे हा अजून वाढण्याची भीती देखील वर्तवली जात आहे, कारण अ, जे प्रवासी गंभीर जखमी आहेत ते आता रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. डेथ हवरमध्ये म्हणजे जो अ, एखादा अपघात घडल्यानंतर त्या अपघातातले जे जखमी असतात त्यांना वेळेवर अ, उपचार मिळण्याचा जो अ, कालावधी मानला जातो तो, माफ करा मी डेथ our बोललो, त्याला गोल्डन our असं म्हटलं जातं. आता गोल्डन our मध्ये त्यांना कशा पद्धतीने उपचार मिळाले, त्यांच्यावर आता उपचार कशा पद्धतीने चालतील, त्यानंतर किती जणांचा यातून जीव वाचतो, किती जणांचा मृत्यू होतो, ही माहिती आपण त्या त्या क्षणाला आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणारच आहोत. परंतु सद्यस्थितीमध्ये प्रशासन असं म्हणतंय की अकरा जणांचा या रेल्वे अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. चौदा ते पंधरा जण या अपघातात जखमी झाले, त्यात पाच ते सहा जणांचा म्हणजे गंभीर जखमी असल्याचा आकडा प्रशासनाकडून सांगितला जातोय. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे रेल्वे अपघात झाल्यानंतर रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने आपल्या कंट्रोल रूमला फोन लावून या अपघाताची माहिती दिलेली होती आणि त्यानंतर ज्या तातडीच्या उपाययोजना असतात, मदत कार्य असतं, त्यानंतर महसूल प्रशासन म्हणजे पाचोराचं स्थानिक महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. नंतर जळगावहून स्वतः जिल्हाधिकारी आयुष प्रसाद असतील, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी असतील, यांनी देखील घटनास्थळी जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला, मदत कार्य कशा पद्धतीने करता येईल ते प्रयत्न त्यांनी केले.
खरं तर या अपघातानंतर अनेक प्रश्न देखील आता उपस्थित केले जात आहेत की खरंच हा अपघात टाळता आला असता का? इतके लोक हे ट्रेनच्या खाली उतरले होते, ट्रॅकवर आरामात बसलेले होते. साहजिकच आहे, जर अठरा ते वीस तास प्रवास जनरल डब्यामध्ये, तेही अगदी सहजासहजी न बसता दाटीरेटीमध्ये बसणं, खाली बसणं, वरच्या भागात बसणं, उभं राहणं, दरवाजात बसणं, असा इतका वेळ प्रवास करून साहजिकच आहे हे प्रवासी जर ट्रेनमध्ये काही बिघाड झालाय किंवा आग लागण्याच्या ज्या काही शक्यता, अफवा ज्या रंगल्या होत्या, त्यामुळे निवांत पलीकडच्या ट्रॅकवर बसले होते किंवा खाली उतरून बसले होते, त्या दुसऱ्या ट्रेनला खरंच हे दूरवरून दिसलं नसेल का? एखादी ट्रेन उभी आहे किंवा रस्त्यावर अनेक लोक उतरलेले आहेत, ट्रेनचा स्पीड हा साहजिकच आहे, सांगितला जातोय की एकशे तीस किंवा शंभरच्या वर असतो, त्यामुळे ट्रेन थांबवणं शक्य किंवा अशक्यच आहे ते असं सांगितलं जातं. त्यामुळे ही ट्रेन जर तितक्या स्पीडने येत असेल तर ड्रायव्हरला लांबून दिसणं आणि त्यानंतर ते कंट्रोल करणं शक्य होतं का, हा देखील प्रश्न आता उपस्थित केला जातोय, हा देखील सवाल उपस्थित केला जातोय. दुसरीकडे कवच नावाचं जे काही रेल्वेची एक सिस्टीम आहे की कुठेतरी सिग्नल मिळेल, त्याच ट्रॅकवर एखादी रेल्वे गाडी उभी आहे किंवा पुढे जाऊन काहीतरी मोठा मॉब उभा आहे, तर ते कवच सुरक्षा जे काही आहे ॲप म्हणा किंवा त्याला सिस्टीम म्हणा, ते कुठेतरी सिग्नल देईल, असं देखील एक ॲप आणि एक सिस्टीम उभी केली गेली होती. त्याचं काय झालं असा देखील प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित केला जातोय. पण जी घटना घडली ती नक्कीच दुर्दैवी आहे, त्याचं राजकारणही रंगलंय ते देखील दुर्दैवी आहे. घटनेवरून काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत, काही प्रशासकीय नेते देखील तिथे गेलेले आहेत, मंत्री तिथे गेले आहेत. प्रशांत, काय आहे तिथे लोकप्रतिनिधी असतील किंवा तिथले मंत्री असतील ते तिथे पोहोचलेत का आणि तिथे परिस्थिती हाताळली कशी जाते?
अश्विन, या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मंत्री गिरीश महाजन हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर जळगाव लोकसभेच्या ज्या खासदार आहेत स्मिता वाघ या देखील घटनास्थळी पोहोचल्या. दोन्ही प्रशासनाला योग्य त्या सूचना केल्या. त्यानंतर या साऱ्या घटनेनंतर जे मृत आणि जखमींचे नातेवाईक आहेत त्यांची कुठल्याही स्वरूपाची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाला सूचना देखील केल्या, उपाययोजना तातडीने कशा राबवता येतील त्या करण्याचा प्रयत्न केला. गिरीश महाजनांनी घटनास्थळी गेल्यानंतर उपाययोजनांसोबतच या संपूर्ण घटनेची जी माहिती आहे ती मुख्यमंत्री फडणवीसांपर्यंत पोहोचली आणि त्यानंतर आपण जसं ताजी माहिती आहे की मुख्यमंत्री फडणवीसांनी या घटनेसंदर्भात स्वतः माध्यमांसमोर ते एक व्हिडिओच्या माध्यमातून आले, मदतीची घोषणा त्यांनी केली, जखमींच्या उपचाराचा खर्च देखील राज्य सरकार करेल अशी घोषणा केल्यानंतर आता यंत्रणा देखील कामाला लागलेली आहे. विशेष म्हणजे हा अपघात घडल्यानंतर जी मध्य रेल्वेची मध्य रेल्वेची वाहतूक आहे ती काही काळ विस्कळीत देखील झालेली होती, कारण pushpak express ही हा अपघात झाल्यानंतर म्हणजे परधाडे ते पाचोरा पुढचं जे तालुक्याचं ठिकाण आहे पाचोरा त्या ठिकाणी थांबवण्यात आली. संपूर्ण मेसेज पास करणं असेल, उपाययोजना असतील, मदत कार्य असेल, या साऱ्या प्रक्रियेमध्ये बराच वेळ गेला. त्यामुळे pushpak express जी होती ती पाचोरा स्थानकावर थांबवण्यात आली.
प्रशांतचा आवाज आपल्यासोबत, प्रशांत तुझा आवाज कमी येतोय.
ती दुसरी जी एक्सप्रेस होती कर्नाटक एक्सप्रेस ती घटनास्थळावरून जळगावच्या दिशेने तिला पाठवण्यात आलं. त्यानंतर या अपघातातले जे जखमींचे नातेवाईक असतील किंवा स्वतः जखमी असतील त्यांच्यासाठी मनमाडकडून आणि एक भुसावळकडून अशा दोन रिलीफ ट्रेन चालवण्यात आल्या. त्यामुळे जी वाहतूक होती मध्य रेल्वेच्या लाईनवरची ती काही काळ थांबली होती. म्हणजे एक ते दीड तासानंतर आता वाहतूक पूर्ववत झालेली आहे आणि एकूणच आता सध्या परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात आहे. या घटनास्थळापासून जी आजूबाजूची गावं आहेत म्हणजे खेडेगावं आहेत, मायजी आहे, कुरंगी आहे, त्यानंतर परधाडे आहे, या गावातल्या ग्रामस्थांना माहिती मिळाल्यानंतर ते देखील घटनास्थळावर जाऊन पोहोचले होते. प्रवाशांना पिण्याचं पाणी असेल, खाण्यासाठी काही बिस्किट्स असतील, काही फळं वगैरे असतील, अशी मदत म्हणजे माणुसकीच्या नात्यातून अपघात घडल्यानंतर या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी केल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं. एकंदरीतच प्रशासन आणि स्थानिक ग्रामस्थ यांच्या मदत कार्यामुळेच आता रेल्वे प्रशासन असेल किंवा मग पोलीस प्रशासन असेल यांना या साऱ्या गोष्टीमध्ये बऱ्यापैकी मदत झाली. आणि या अपघातानंतर आता सद्यस्थितीमध्ये सेंट्रल लाईनची जी वाहतूक आहे ती पूर्ववत झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. अश्विन,
याविषयीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अगदी परदेशातून दावोसमधून एक व्हिडिओ रिलीज केलाय, ते काय म्हणालेत आपण पाहूयात.
जळगाव जिल्ह्यातील पाचोऱ्यानजीक अतिशय भीषण अशा प्रकारचा हा अपघात किंवा ही दुर्घटना घडलेली आहे आणि काही लोकांना ट्रेनमधनं धूर येतोय असं वाटल्यामुळे किंवा त्या ठिकाणी आग लागली आहे असं समज झाल्यामुळे त्यांनी ट्रेनमधनं उड्या घेतल्या आणि समोरून येणाऱ्या दुसऱ्या ट्रेनने त्यांना उडवलं आणि मोठा अपघात त्या ठिकाणी झालेला आहे. आमचे मंत्री गिरीश महाजनजी अपघाताच्या स्थळी पोहोचलेले आहेत. जी काही काही लोक मृत आहेत, जवळपास दहा अकरा लोक मृत असतील असा प्राथमिक अंदाज आहे, तेवढेच किंवा त्यापेक्षा जास्त लोक जखमी देखील असू शकतात. त्यामुळे सर्व जखमींची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. माझं जिल्हा प्रशासनाशी बोलणं झालंय, पोलीस प्रशासनाशी बोलणं झालं आणि मंत्री महोदयांशी बोलणं झालेलं आहे. ज्यांना जे त्या ठिकाणी मृत आहेत त्यांच्या कुटुंबाला पाच लाख रुपये मदत ही महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही देणार आहोत आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण उपचार हा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जिथे जिथे ते आहेत तो सगळा मोफत उपचार त्या ठिकाणी करण्यात येईल आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांच्या फॅसिलिटेशन करता किंवा त्यांना नीट सगळ्या गोष्टी मिळाव्यात अशा करता देखील सर्व प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे आणि मंत्री आमचे गिरीश महाजन या संपूर्ण जी काही घटना आहे त्या घटनास्थळी पोहोचून सर्व प्रकारच्या गोष्टी हँडल करतायत. जळगाव जिल्ह्यातील.
तर फडणवीसांनी सांगितले जे मयत झाले त्यांच्या कुटुंबियांना, तर दुसरीकडे जे जखमी आहेत त्यांचा जो काही उपचार होणार आहे तो मोफत केला जाईल असं देखील फडणवीस म्हणाले. पण हा किंवा ही जी घटना आहे एक छोटीशी अफवा, अफवाच म्हणू शकतो आपण त्याला, कारण की कुठल्याही अशा वेळी की जिथे एखाद्या डब्यामध्ये शेकडो लोक बसलेत, दाटी रेटीने बसलेत, प्रवास करून दमलेले आहेत, अशा वेळी कुठेतरी एक काहीतरी ओरडणं असेल किंवा एखादी गोष्ट पूर्णपणे लक्षात न घेता ती खरंच आग आहे की ती एक साधी ठिणगी उडालेली आहे, अशा सगळ्या गोष्टीची शहानिशा न करता ओरडणे, त्यानंतर इतक्या संख्येने लोक हे रस्त्याच्या ट्रेनच्या खाली उतरून जो काही शेजारी भाग आहे, पटरी आहे किंवा एक पूल होता छोटासा, तिथे जाऊन थांबणे आणि त्यानंतर दुसरी ट्रेन येणे आणि त्या ट्रेनने इतक्या लोकांना चिरडणे, ही घटना खरंच भीषण आहे. कारण की आपण पाहू शकतो की आता जो आकडा येतोय तो अकरा ते बारा मृतदेह, पाच ते सहा जखमी हा आकडा येतोय. पण जर व्हिडिओ पाहिले तर आपण पाहू शकतो की शंभर ते दोनशे लोक हे खाली उतरलेले होते. त्यानंतर बहुतांश लोक हे पलीकडच्या ट्रॅकवर जाऊन आरामात बसलेले होते. जर ही घटना किंवा ही जी ट्रेन येते दुसरी ती वेळीच लक्षात नसती आली तर हा आकडा शेकडोंमध्ये पाहायला मिळाला असता. साहजिकच आहे, इतके लोक बसलेत, ट्रेन येते, कोणीतरी लक्ष दिलं असेल, त्या लक्ष गेल्यामुळेच पुढचा अपघात जो आहे.
अनेक जण धावपळ केल्याने जखमी झालेत. पुढच्या स्टेशनवर जाऊन अनेकांवर उपचार केले जात आहेत. अनेक जण माध्यमांमधून आपली जी काही तिथली जी घटना घडली, जो काही अनुभव आला तो सांगतायत. तो अनुभव हा थरारक होता असंच त्यांचं मत आहे. आम्ही आमचा जीव वाचवला, ट्रेन बघितली, धावपळ उडाली, ट्रेन आल्याचं लोक ओरडले, पण काही लोकांना धावता आलं नाही किंवा ते गडबडले असतील, भंबेरी उडाली असेल, ट्रॅकवर बसलेले होते, कुठे धावावं काय करावं कळलं नसेल किंवा उठताही आलं नसेल, त्यामुळे या लोकांचा जीव गेलाय. जे पळाले ते वाचलेत, पण दुसरीकडे ट्रेन थांबवणं असेल, अफवा किंवा ट्रेनमध्ये प्रवास करताना ओरडणं असेल किंवा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अनेक वेळा पाहतो, त्याचाच कुठेतरी हा प्रत्यय म्हणू शकतो की शहानिशा न करता अफवा पसरवली गेली. खरंच आग लागली होती का हे कोणीही तपासलं नाही. नंतर तपासताना लोक खाली उतरले होते आणि अपघात झाला आणि हा अपघात भीषण आहे. जो आकडा येतोय तो अकरा ते बाराचा आहे. हा आकडा आता वाढतो का ते पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि खरंच जखमींची संख्या ही पाच सहा सांगितली जाते तेवढीच आहे का आणि यावर भविष्यात काय उपाययोजना केल्या जातात ते पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि साहजिकच उत्तर भारतीय ट्रेन ज्या आहेत, युपी, बिहार किंवा बंगालला जाणाऱ्या या ट्रेन खचाखच भरलेल्या असतात. या ट्रेनचा आपण नेहमी परिस्थिती पाहतो की दरवाजांपर्यंत लोक लटकलेले असतात. ही जी परिस्थिती आहे ती कधी बदलणार, ट्रेनमधला प्रवास लोकांचा कधी सुखकर होणार, हा प्रश्न नेहमी अपघातानंतरच उपस्थित केला जातो. यावर तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा. आपल्यासोबत प्रशांत जळगाववरून होता. प्रशांत, तुझं खूप खूप धन्यवाद. आणि जी काही पुढची अपडेट असेल ती सुद्धा प्रशांत आपल्याला देईलच. यासाठी लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. इथेच थांबतोय आपण. धन्यवाद.